कुर्ली येथे ट्रॅक्टरसह ट्रॉली विहिरीत कोसळली. कुर्ली, तालुका निपाणी येथील हायस्कूल लगत असणाऱ्या विहिरीत ऊस वाहतूक करणारी ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत कोसळल्याची घटना मंगळवार तारीख 31 रोजी पहाटे 5च्या सुमारास घडली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत अधिक माहिती अशी की, श्री हालसिद्धनाथ साखर कारखान्यास ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर पहाटे 4च्या सुमारास कुर्लीकडे ऊस भरण्यासाठी निघाला होता. येथील माळभागावर असणाऱ्या हायस्कूल जवळ आले असता चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर विहिरीच्या दिशेने जोरात गेला. प्रसंगावधान राखत चालक व ऊसाच्या ट्रॉलीत बसलेले आईवडील यांनी उडी मारून आपला जीव वाचवला. सदर ट्रॅक्टर पुढे जाऊन पाण्याने भरलेल्या विहिरीत पडला. यामुळे ट्रॅक्टर मालकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीमध्ये पडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. येथील कारखान्याचे संचालक किरण निकाडे, कर्मचारी रवींद्र निकाडे, सौरभ कोकणे कुर्ली व अन्य तरुणांनी येऊन चालक व ऊसतोड मजुरांना किरकोळ औषध उपचार केला. गावातील लोक विहिरीच्या परिसरात पाहण्यासाठी गर्दी केली होती. अनेक ठिकाणी रस्त्यालगत असणाऱ्या विहिरी व पुलांना संरक्षण कठडा नसल्याने वाहनधारकांना अपघाताला सामोरे जावे लागत आहे. यासाठी प्रशासनाने महामार्गालगत व मुख्य रस्त्यालगत असणाऱ्या विहिरी व पुलावर संरक्षण कठडा बांधून घ्यावा अशी मागणी होत आहे.
कोगनोळी. बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.